राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024मध्ये गुरु अस्त केव्हा होणार व गुरु अस्त असताना काय करू काय नाही हे पाहणार आहोत. तर 1 मे 2024 रोजी गुरुचा राशीबदल झालेला आहे व गुरु आता वृषभ राशीत 13 महिन्यांकरिता आलेले आहेत. पण गुरुग्रह सूर्याच्या अगदी जवळून भ्रमण करीत असल्यामुळे सूर्याच्या तेजामध्ये 28 दिवसांसाठी निस्तेज असल्यामुळे त्याच कालावधीला ज्योतिषशास्त्रामध्ये अस्त मानला गेला आहे. म्हणजेच यावेळी गुरु अस्त 6 मे पासून पूर्ण 28 दिवसांसाठी म्हणजे 2 जूनपर्यंत राहील. गुरु हा संपन्नता, विवाह, वैभव, विवेक, धार्मिक कार्य याचा कारक मानला गेला आहे. ज्योतिषशास्त्रात बृहस्पतीला देवतांचा गुरु म्हटले गेले आहे. गुरु अस्त होणे ही एक खगोलीय घटना असली तरी त्याला ज्योतिषशास्त्रातही खूप महत्त्व असल्याचे सांगितले गेलेले आहे. गुरुचा अस्त होणे म्हणजे गुरुग्रह सूर्याच्या अतिशय जवळून मार्गक्रमण करतो. या कालावधीत धार्मिक कार्ये, शुभ कार्य करणे वर्जित मानले गेलेले आहे. यामुळे वास्तुशांती, गृहप्रवेश, विहीर, तलाव खणणे, यज्ञ, यात्रा, विवाह, उपनयन संस्कार, चौल संस्कार, देवप्रतिष्ठा, विद्यारंभ, नवे घर बांधणे, नूतन घरात प्रवेश करणे म्हणजेच वास्तुशांती, गुरु उपदेश घेणे, तसेच तीर्थस्नान, कामनिक हवन, मंत्रतंत्र घेणे ही कार्ये गुरु अस्तात वर्ज्य करावी. गुरु अस्तामध्ये प्रतिकूल प्रभाव कमी करण्यासाठी गुरुसंबंधी उपाय करण्याचा सल्ला दिला जात आहे. पिवळ्या वस्तूचे दान करावे, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे, तसेच योग, ध्यान, धारणा करावी, गुरुजनांचा सन्मान करावा, असे छोटे छोटे उपाय तुम्ही करू शकतात. गुरु हा ज्ञान, शिक्षण, संपन्नता, विवाह, वैभव, विवेक, धार्मिक कार्य, दान पुण्य आणि वृद्धी यांचा कारक ग्रह मानला गेलेला आहे. गुरु धनु आणि मीन राशीचा स्वामी आहे. कर्क ही गुरुग्रहाची उच्च स्थान असलेली राशी आहे, तर मकर ही गुरुची नीच राशी आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपण जर चॅनलवर नवीन असणार आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.